नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मी Jay Kendre. तर तुम्ही बघू शकता, हा माझ्या समोर जी आर आहे. हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे जो लाडक्या बहिणींच्या योजनेसाठी काढलेला आहे आता. तर सगळ्यांना प्रश्न पडला होता की लाडक्या बहिणीचे पैसे कधी पडणार, काय होणार. तर तुम्ही बघू शकता, नऊ सप्टेंबर आजचा हा जी आर आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबतचा हा जी आर आहे. तर बघूया याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, कधी पैसे मिळणार आहे, सगळं ह्याच्यामध्ये आहे. बघू शकता खाली आता. तर माझी ला लाडकी बहीण योजना यांच्यासाठी आता <clears throat> जी आर काढला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता तीन हजार सहाशे साठ कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर खाली आता वाचतोय आपण. वित्त विभागाच्या संदर्भानंतर रोजी पत्रपणे दोन हजार पंचवीस आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचा, म्हणजे तुम्हा जे ऑगस्टचे जे पैसे आहेत त्याचा हा जी आर आहे, ते पडणार आहेत. तर त्याच्यासाठी लेख आहेत पैसे ते तीन हजार चारशे चार पॉईंट तीस कोटी इतका निधी देण्यात येणार आहे. म्हणजे जे ऑगस्टचे जे तुमचे पैसे आहेत ते तुम्हाला ते मिळणार आहेत. तर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही. याबाबत महिला व बालविकास, तर ह्यांचं म्हणणं हे आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ योजना म्हणजे या लाभार्थी जी लाभ घेतात ह्या महिला, त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाही आहेत. या जी आरमध्ये हे स्पष्टपणे लिहिण्यात आलेलं आहे. बाकीच्यांना मिळणार आहेत, पण जे सध्या संजय गांधी श्रावणबाळ योजना ह्या योजनांचा लाभ घेत आहेत त्यांना पैसे मिळणार नाही आहेत. तर <clears throat> आज नऊ सप्टेंबर आहे, तर आता हे तुम्हाला पैसे तुम्हाला सात आठ दिवसामध्ये पडून जाते. जी आर आल्यानंतर सात आठ दिवसामध्ये मिळत असतात पैसे. तर हा खूप मोठा जी आर आहे, बघू शकता एकदा नजर मारून. तर लाडक्या बहिणींना आता हप्ता पडण्यास चालू होणार आहे, त्यांचा ऑगस्टचा हप्ता पडणार आहे. जेव्हा पडेल तेव्हा मी एक व्हिडिओ आणखीन बनवेल, तेव्हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आपल्या लाडक्या बहिणीसोबत.